नमस्कार, मी अर्चना तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा होम कुक्समध्ये खूप खूप स्वागत करते. तर मंडळी, आज आपण होम कुक्समध्ये बनवणार आहोत शेवग्याच्या पाल्याची भाजी. याला आपण शेवग्याच्या पानांची भाजीसुद्धा आपण असं म्हणू शकतो. तर मंडळी, अत्यंत आरोग्यदायी आहे, तसंच आपलं शरीर पूर्णपणे निरोगी राहण्यासाठी ही भाजी खूप मदत करते. तसं म्हणलं तर चवीसाठी थोडीशी कडवट असते, पण जर का तुम्ही योग्य पद्धतीने केली तर तुम्हाला कळणार पण नाही की तुम्ही पाल्याची भाजी खाताय आणि तीही शेवग्याच्या, कारण थोडासा उग्रवास असतो, त्यामुळे तुम्ही योग्य पद्धत वापरली तर भाजी अगदी चविष्ट होईल. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यामध्ये मी अगदी छोट्या छोट्या गोष्टी सांगितलेल्या आहेत की पाला कसा आणायचा, तो कसा निवडायचा, त्याचसोबत फोडणीला कशा प्रकारे घालायचा आहे, हे मी सगळं सांगितलेलं आहे. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा, आवडली तुम्ही ट्राय करून नक्की पहा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सुद्धा सांगायला विसरू नका की रेसिपी कशी झालेली आहे. तर मंडळी, वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे तुम्ही पाहू शकता आपण शेवग्याचा पाला घेतलेला आहे. तर सगळ्यांनाच माहीत असेल की शेवगा कशा प्रकारे दिसतो. तर अशा प्रकारे आपण शेवग्याचा पाला आणलेला आहे, तर तो अगदी कोवळा आणायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता की मी शेंडे शेंडे असतात ते घेतलेले आहेत आणि पानं अगदी छोट्या छोट्या साईजचे आहेत. जर का तुम्ही अशाच प्रकारे जर का शेवग्याचा पाला आणला तर तुम्हाला अजिबात भाजी करत असताना कोणताही त्रास होणार नाही, म्हणजे शिजवून घ्यायची गरज लागणार नाही किंवा पिळून घ्यायची गरज लागणार नाही. हा पाला जसा आहे तसा तुम्ही नीट वाट करून फोडणीला डायरेक्ट घालू शकता. तर अशी जर का भाजी भेटली तर तुम्ही नक्की घ्या, पण जर का अशी भेटत नसेल आणि थोडीशी जर का जाडसर भेटत असेल तरीसुद्धा काहीच हरकत नाही. तो जो पाला आहे तो अगदी एक उकळी काढायची आहे आणि पिळून घ्यायचा आहे. त्यातील थोडासा जो उग्रवास असतो किंवा उग्र चव असते ती निघून जाते आणि आपल्याला खायला एकदम छान लागते. या ठिकाणी आता आपण शेवग्याची पानं आहेत ती व्यवस्थित नीटवाट करून घ्यायची आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता की मी अशा प्रकारे पानं काढून घेतलेली आहेत. आता ही अगदी थोडी थोडी देठं आहेत ती सुद्धा घ्यायची आहेत, कारण ही एकदम कोवळी देठ आहेत, अगदी वाफरली तरी भाजीसुद्धा एकसारखी शिजून निघते. आणि हा जो जाडसर देठ आहे तो आपण घ्यायचा नाही, तो टाकून द्यायचा आहे. तर अशा प्रकारे अलगद आपण पानं आहेत ती पूर्ण वेगळी करून घ्यायची आहेत. आणि त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की थोडी थोडी जी पानं आहेत ती जरा मोठी आहेत, तर ही पानं आहेत ती फक्त पानच काढून घ्यायची आहेत, याचे देठ आहेत ते घ्यायचे नाहीत. तर इथे तुम्ही पाहू शकता की मी अशा प्रकारे पानं आहेत ती पूर्ण सेपरेट करून घेते आहे.
आणि या ठिकाणी तर तुम्ही पाहू शकता की पूर्ण कोवळीच पानं आहेत, त्यामुळे आपण अगदी हे देठ आहेत ते सुद्धा अलगद काढून घेतलेले आहेत, अजिबात फेकून दिलेले नाहीत. तर मंडळी, हा पाला साफ करत असताना भरपूर असा वेळ जातो. तर अशा वेळेला आपण काय करायचं आहे, तर पानं अशी उलटी पकडायची आहेत आणि या प्रकारे धरून आपण असं खाली ओढलं की अलगद अशी प्रत्येक पानं वेगळी होत आहेत आणि देठ त्याचा जसा आहे तसा राहतो आहे. तर जर का मोठ्या पानाची जर का पाला असेल तर तुम्ही अशा प्रकारे व्यवस्थित साफ करून घ्या आणि कोवळा असेल तर जसा आहे तसा तुम्ही घेऊ शकता. इथे आपण घेतलेली सगळी पानं व्यवस्थित साफ करून घेतलेली आहेत. आता यासाठी लागणारं जे साहित्य आहे ते आपण बघूयात. तर इथे नीटवाट केलेला शेवग्याच्या पानांचा पाला आहे. त्यानंतर इथे मी पाच ते सहा लसूणच्या पाकळ्या, दोन मीडियम साईजची जी मिरची आहे हिरवी ती चिरून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी अगदी मूठ भरून मूगडाळ भिजत घातली होती, ती मऊ करून घेतलेली आहे. त्यानंतर मीडियम साईजचा एक कांदा आहे तो अगदी बारीक बारीक चिरून घेतलेला आहे. तर हे फोडणीचं साहित्य आहे. आता मसाले आपण काय घालायचे आहेत ते आपण भाजी फोडणीला देताना बघूयात. सुरुवातीला तर ही भाजी अगदी स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि नंतरच फोडणीला घालायची आहे. तर मंडळी, इथे एक कढई गरम करायला ठेवली होती, ती नेहमीप्रमाणे गरम झाली की यामध्ये आपण तीन चमचा तेल घातलेलं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं. मस्त लसूण तडतडली गेली पाहिजे इतकं छान तेल तापलं की यामध्ये बारीक ठेचलेला लसूण घालायचा आहे. तुम्ही यामध्ये जिरे मोहरीसुद्धा घालू शकता, पण मी इथे डायरेक्ट लसूण घातलेला आहे, जिरे मोहरी घातलेली नाही. त्यानंतर इथे आपण बारीक चिरलेली मिरची आहे ती सगळी घातलेली आहे. आता लसूण आणि मिरची आपण दोन मिनिट परतून घ्यायची आहे. लसूणचा हलका रंग बदलला की यामध्ये कांदा घालायचा आहे, कारण जर का लगेच कांदा घातला तर लसूण व्यवस्थित परतला जाणार नाही. त्यानंतर कांदा मऊ होईपर्यंत आपण हे परतून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता कांदा छान मऊ झालेला आहे. आता यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत मसाले. तर इथे सुरुवातीला मी घातलेला आहे पाव चमचा हळद. हळद कांद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतली की यामध्ये जे आपण मुगाची डाळ जी भिजत घातली होती ती सगळी घालून घ्यायची आहे आणि एकसारखी हलवायची आहे. त्यानंतर इथे आपण चवीपुरतं मीठ घालायचं आहे, कारण इथेच आपण जर का मीठ घातलं तर छान अशी आपल्या मूग डाळीलासुद्धा चव येते आणि भाजीलासुद्धा एकसारखी चव येते. मी कोणतीही भाजी करत असताना जर का त्यामध्ये डाळ घातली तर याच प्रकारे मीठ घालते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा. डाळ एकदम मऊ भिजली गेलेली आहे, त्यामुळे जास्त परतली नाही तरी चालेल. फक्त हळद आणि मीठ मिक्स करायचं आणि त्यानंतर जी भाजी आहे ती या डाळीमध्ये घालायची आहे आणि एकसारखी पूर्णपणे एकजीव हलवून घ्यायची आहे.
भाजी एकसारखी हलवली, एकजीव झाली की यावरती झाकण घालायचं आहे. जर का तुम्हाला भाजी जास्त कोरडी वाटत असेल तर तुम्ही पाण्याचा अगदी हलकासा शिंतोडा देऊ शकता. यापेक्षा जास्त पाणी घालायचं नाही. भाजी अगदी आपण वाफेवरतीच शिजवायची आहे. जेव्हा आपण कोणतीही पालेभाजी वाफेवरती शिजवतो तर ते अगदी चविष्ट बनते. तर इथे तुम्ही पाहू शकता की मी सुरुवातीला एक दोन ते तीन मिनिट वाफ दिली होती, त्यानंतर एकजीव हलवून घेतलेला आहे, कारण कधी कधी जर का पाणी कमी असेल तर खाली भाजी लागू शकते. मग आता पुन्हा एकदा हलवून घेतलेली आहे आणि पुन्हा एकदा आपण वाफ दिलेली आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता की अगदी पाच मिनिटांमध्येच भाजी आपली छान वाफलली गेलेली आहे आणि एकसारखी शिजली गेलेली आहे. तर मंडळी, या ठिकाणी आपली शेवग्याच्या पाल्याची भाजी तयार झालेली आहे. तर मंडळी, आहे की नाही अगदी साधी सोपी रेसिपी? तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, ट्राय करून नक्की पहा. आणि जर का तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच भेट दिली असेल आणि आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या Home Cooks या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. त्यामुळे मी एक्झॅक्ट कधी व्हिडिओ अपलोड करते हे तुमच्या लक्षात येईल. चला तर मग मंडळी, आता भेटूया अशाच आणखीन एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.